नमस्कार. आज मी आपल्या गावातील प्रतिष्ठित शेतकरी आनंदा खांडेकर यांच्या शेतावर आलो. त्यांनी स्वतः फार महत्त्वाचा विषय हाती घेतला आहे. गांडूळ खत त्यांनी स्वतः तयार केलं आणि आज ते त्यांच्या डाळिंब बागायतीमध्ये त्यांच्या मुलांसहित पूर्णतः डाळिंबांच्या झाडांना खत देण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, हे गांडूळ खत आपल्या शेतीसाठी फार उपयुक्त आहे, कारण आपण आतापर्यंत आपल्या जमिनीमध्ये जे रासायनिक खत टाकलं तर जमिनीचा पूर्णतः कोश नष्ट झालेला आहे आणि आपल्याला पुनश्च आपल्या जमिनीला जर चांगलं बनवायचं असेल तर आपण आनंदा खांडेकर यांच्याकडून थोडे थोडे गांडूळ खत घेऊन आपल्या जमिनीमध्ये उपयोग करायचा आहे आणि आपल्यासुद्धा जमिनीचा कोस सुधारायचा आहे, जेणेकरून आपल्या फळबागायत किंवा पारंपरिक पिकांवर जो आजार येतो तो आजार येणार नाही. धन्यवाद.